श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 23 मे. आजचे बोधवचन. परमात्म्याचे स्मरण यातच विषयाचे विस्मरण. श्रीराम. भवसागर हा विषयसागर आहे. पाण्याशिवाय मासा जगू शकत नाही. त्याप्रमाणे विषयांना दूर ठेवून मानव जगू शकत नाही. शब्द, रूप, रस, स्पर्श आणि गंध हे 5 विषय आहेत. त्यांच्याकडे 5 ज्ञानेंद्रियांचा ओढा असतो आणि त्यासाठी कर्मेंद्रिये इष्टानिष्ट मार्गाने राबत असतात. जीवनात काही कर्म न करता राहता येत नाही. उदाहरणार्थ पाहणे, ऐकणे, बोलणे, खाणे, श्वास घेणे, वास घेणे इत्यादी क्रिया इंद्रियांकडून घडत असतात. तो प्रकृतीचा धर्म आहे. विषयभोगाबरोबर जीवनात कर्तव्यही असते. स्थूलदेहाने विषयभोग घडतो. कर्तव्याची जाणीव बुद्धी, मन यांच्या सूक्ष्म देहात असते. विषयांच्या नादात कर्तव्याचं विस्मरण होऊ नये. स्थूल व सूक्ष्म देहापलीकडे जीव आहे. तो मूलतः चिदानंदरूप शिव आहे. स्थूल देहाचे विषयोपभोग, सूक्ष्म देहातील कर्तव्याची कार्यवाही यांच्या नादात जीवाचं विस्मरण होऊ नये. तो स्वयं परमानंद आहे. त्याला विसरून आपण विषयात क्षणभंगूर आनंद शोधत जीवन फुकट घालवतो. त्या सुखरूप परमात्म्याचे विस्मरण विषयांच्यामुळे होऊ नये. namsmaran हा त्यावर जालीम उपाय आहे. namsmaran सुरू केल्यावर विषयांचं विस्मरण होणार नाही. विषय असणारच, पण नामस्मरणाने विषयांवर नियंत्रण ठेवता येईल.
एकाच प्याल्याच्या आहारी गेलेल्या तळीरामावर एकाच प्यालाचा अंमल चालतो. नामसाधक असा विषयांच्या आहारी जात नाही. शरीर यात्रा चालण्यासाठी परिमित विषयांचं सेवन तो करतो. युक्ताहार, विहार, युक्त चेष्टा, निद्रा यांचे पथ्य पाळतो. यत् करोषि यद अश्नासि यद जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. असं सर्व भगवंताला अर्पण करून फळाची अपेक्षा ठेवीत नाही आणि स्वस्थ चित्ताने त्रयस्थपणे स्थूल आणि सूक्ष्म देहाची कर्मे करीत अंतरात असलेल्या आत्म्याच्या चिंतनात रममाण होतो. नामसाधनेत रंगून जातो. विषयांना विसरण्याचा प्रयत्न करतो. विषय कातडीसारखे देहाला चिकटलेले असतात. हे त्या साधकाला सारखे खेचत असतात. विश्वामित्रासारखे ऋषीमुनीही विषयांच्या जाळ्यात सापडतात. विषयांच्या मदतीला कामक्रोध यांची प्रबल सेना तयार असते. या विकारांना नियंत्रणात ठेवण्याचं बळ नामसाधनाने प्राप्त होते. कैलासावर रामनामात रंगून गेलेल्या शंकरावर अस्त्र टाकून त्याचा समाधिभंग करणाऱ्या मदनाचं भस्म झालं आणि अनंग झाला. हा नामस्मरणाचा प्रभाव. विषयाच्या हल्ल्यांना परतवणारे नामसाधक समर्थ पदवीला पोहोचतात. रामदासांच्या झोळीत शिवप्रभूंनी स्वराज्याचं दान टाकलं, ते त्यांनी परत केलं. एका सुंदर स्त्रीने तुकाराम महाराजांना मोहात पाडायचा प्रयत्न केला. पराविया नारी रखुमाई समान असं मानून महाराजांनी तिला नमस्कार केला. बुद्धदेवांवर एक निंदक थुंकला तरी ते क्रोधाच्या आहारी गेले नाहीत. त्यांनी गंगेत स्नान केलं. निंदकाने त्यांचे पाय धरले व म्हणाला, माझा राग नाही आला. बुद्धदेव म्हणाले, मी स्वतंत्र आहे. माझ्या क्रोधाचं सूत्र तुझ्या हातात नाही. निंदक म्हणाला, मला क्षमा करा. बुद्धदेव म्हणाले, नाही, मी तुझ्या आज्ञेत नाही. जगाच्या व्यवहारापासून इतकं अलिप्त राहण्याचं सामर्थ्य ईश्वर स्मरणात राहण्यानेच प्राप्त होतं.
वैखरीचे, मध्यमेचे आणि पश्यंतीचे नाम परावाणीपर्यंत पोहोचते तेव्हा वासना, विकार, विषय यांच्यावर नियंत्रण ठेवता येतं आणि जीव शिवरूप होतो. विषय असतातच, पण तेही शिवरूप होतात. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधम या क्रियांना परमेश्वर क्षमा करतो, कारण यावत् कर्म करोमि तत् तत् अखिलं शंभो तवाराधनम. नामस्मरणाने देहभावच देवभाव होतो. संतांच्या देहाचं कोणतंही कर्म देवपूजा होते. कबीराचा जप राम करतो आणि शेलेही विणतो. परमात्म्याच्या स्मरणात मी विषय सेवन न करता मी देवपूजाच करीत आहे अशी विदेही अवस्था येते. म्हणजे परमात्म्याचं स्मरण यातच विषयाचे विस्मरण नाही का? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.